नमस्कार, पार्ट 2मध्ये तुमचं स्वागत आहे. पार्ट 1मध्ये आपण केकचे लेअर कट करून घेतले आणि केक बोर्डवरती ते व्यवस्थित बघा शेपमध्ये ठेवून घेतले. आता आपण याला आयसिंग करत करतच या बॉटलचा शेप आपण देऊन घेणार आहोत. असे Creative cake करत असताना आपण एक्स्ट्रा चार्ज थोडासा घ्यायचा आहे कस्टमरकडून. आता बघा, जो एक्स्ट्रा पार्ट आपण काढून घेतला होता तर त्याचेच बघा मी 4 भाग करून घेतलेले आहेत आणि ते अशा पद्धतीने केक बघा लेअरवरती ठेवून घेतलेले आहे. त्यातलाच एक पार्ट शिल्लक राहिला, तुम्ही पुढे तुम्हाला दाखवणारच आहे कुठं ठेवायचा तो. याला देखील आता व्यवस्थित आपण आयसिंग करून घेतलं आणि जी शेवटची लेअर आहे ती देखील आता आपण ठेवून घेतलेली आहे. आणि जो एक्स्ट्रा पार्ट बघा जो आपण काढून शिल्लक राहिलेला होता तो आता बॉटलचा निमुळत्याचा पुढचा भाग आहे तिथे मी ठेवून घेतला. थोडासा तो त्या शेपमध्ये एक्स्ट्रा होत होता म्हणून मी कट करून घेतला. बॉटलला तर आपण शेप दिलाच, पण या बॉटलला परफेक्ट आपण कुठला कलर वापरला आणि तो शेड कसा तयार केला हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं जाईल. यासाठी चॅनलशी कनेक्ट राहा. बी.